नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता पार्थ आणि सागर दोघे एकमेकांशी बोलत असतात. इकडे आपली मुक्ता आणि ही नंदिनी दोघी छान प्रकारे एकमेकींशी गप्पा मारत असतात. इकडे सागरसुद्धा ह्या पार्थला बोलतो की अरे तू मला एक सांग, तुझ्या ह्या होणाऱ्या बायकोला I love you बोलला का? तर पार्थ बोलतो की नाही बाबा, नाही बोललो मी अजून. तर इकडे सागरच्या हातामध्ये फुलांचा बुके असतो. त्यानंतर तर सागर एक गुलाबाचं फूल घेतो आणि ह्या पार्थच्या हातात देतो आणि पार्थ लगेच आता ते गुलाबाचं फूल घेऊन इकडे ह्या नंदिनीकडे आलेला असतो. इथे मुक्ता पण समोर उभी असते, सागर पण असतो. आता इकडे नंदिनी पार्थ समोर बघते आणि नंदिनी लगेच पार्थ समोर जाऊन उभी राहते. आता वसू आत्या ही दीपकला कॉल करते आणि कुठे आहे दीपक तू असं विचारते. तर दीपक बोलतो की मी आत्या वाड्यावर आलेलो आहे. आता वसू बोलते की आपला जो काही प्लॅन ठरलेला आहे तो करावाच लागेल, आपला संशय कुणालाच येता कामा नये, असं पण ही वसू आत्या या दीपकला फोनवर बोलते. त्यावेळेस आता या दीपकच्या पाठीमागे सँडी येऊन उभा राहतो. तर आता इकडे दीपक खूप घाबरतो. तर दीपक लगेच बोलतो की अरे सँडी तू का, मी घाबरलो ना. त्यानंतर इकडे वसू आत्या बोलते की कोण रे सँडी? तर दीपक बोलतो की अगं माझा पार्टनर आहे, नको टेन्शन घेऊ आत्या तू. त्यानंतर वसू बोलते की तू त्या सँडीला सुद्धा थोडंसं सावध राहायला सांग, आपला प्लॅन सक्सेस झाला पाहिजे, माझ्या रम्याला तिचा पार्थ मिळालाच पाहिजे, असं पण आत्याही या दीपकला बोलते. तर दीपक हो असं बोलतो. इकडे आता पार्थ या नंदिनीसमोर गुलाबाचं फूल घेऊन येतो आणि या मुक्ता व सागरला थोडंसं साईडला जाण्यासाठी सांगतो. तर आता पार्थ आपल्या हातामध्ये गुलाबाचं फूल जे असतं ते लपवत असतो. तर नंदिनी पार्थकडेच बघत राहते. आता नंदिनी थोडीशी टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता नंदिनी पार्थला बोलते की अहो बोला ना माझ्याशी. तर आता इकडे पार्थ बोलतो की मला थोडंसं बोलायचं होतं, म्हणजे आता मला आपल्या मनामध्ये जे काही आहे ते मला व्यक्त करायचं होतं. आज मी आजपर्यंत तुम्हाला ते बोललेलो नाही आहे, परंतु नेमकं कसं बोलावं तेच मला समजत नाही आहे आणि ते बोलायला थोडासा उशीर पण झाला आहे, असं पण पार्थ या नंदिनीला बोलतो. पार्थ या नंदिनीला हळूच I love you म्हणत आपल्या हातामध्ये जे काही गुलाबाचं फुल असतो ते या त्यानंतर आता इकडे वरती चांदण्या ज्या असतात त्या चांदण्या नंदिनी आणि पार्थ बघतात. आता सागर व मुक्ता यांना खूप आनंद होतो. दोघे आता पुन्हा या पार्थ आणि नंदिनीकडे बघतात आणि बोलतात की किती मस्त वाटलं ना आज त्यांनी एकमेकांना प्रपोज केले, असं पण इकडे मुक्ता व सागर एकमेकांशी बोलतात. नंदिनी पार्थकडे बघत हसत असते. इकडे सागर व मुक्ता सुद्धा एकमेकांकडे बघत हसत असतात. सर्वजण खूपच खुश असतात. त्यानंतर आता इकडे ही मुक्ता व सागर जे असतात ती सुद्धा आता ह्या दोघांकडे बघत असतात आणि आता इकडे ही नंदिनी आणि पार्थ आता आपल्या बोटांचा खेळ खेळण्यासाठी सुरू झालेले असतात. कारण नंदिनी आता आपल्या हाताची दोन बोटं असते ती या पार्थसमोर धरते आणि बोलते की पार्थ या दोन बोटामध्ये जे आहे ते ओळखा. तर आता इकडे पार्थ थोडासा कन्फ्यूज झालेला असतो. नंदिनी बोलते की तुम्ही मला काय सांगत होतात हे मला तर अगोदरच कळलं होतं. तर पार्थ आता नंदिनीकडे बघत राहतो.
त्यानंतर आता नंदिनी पार्थला बोलते की मला हे सर्व तुमच्या तोंडून ऐकायचं होतं पार्थ, आणि खरोखर आज मी ऐकलं, मला माहीत नव्हतं. तर आता हा पार्थ या नंदिनीला बोलतो की मला आत्तापर्यंत अजून कळलंच नाही की ज्यावेळेस अरेंज मॅरेज होतं त्यावेळेस हे मुलं मुली एकमेकांना I love you कधी बोलतात ते, याचं उत्तर मला अजून मिळालंच नाही, असं पण इकडे पार्थ आता या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी पार्थकडे बघते. तर आता पार्थ बोलतो की मी आज माझ्या मनातलं जे काही आहे ते हिंमत करून बोललेलो आहे, असं पण आता पार्थ या नंदिनीला बोलतो. पार्थच्या हातात ते गुलाबाचं फूल असतं आणि इकडे आता नंदिनी त्या फुलाकडेच बघत राहते. नंदिनी सुद्धा खूप खुश होऊन या पार्थकडे बघते आणि मी टू पार्थ असं बोलते. तर आता इकडे पार्थ या नंदिनीकडे बघून खूप खुश असतो. तर पार्थसुद्धा आता नंदिनीकडे बघतो, तर ही नंदिनीसुद्धा पार्थला तुम्ही पण मला खूप आवडता असं म्हणते. आता दोघे तर एकमेकांवर इतके काही खुश झालेले असतात. तर इकडे सागर आणि मुक्ता लगेच एकमेकांना मिठी मारतात. इकडे ही नंदिनी ते गुलाबाचं फूल आपल्या हातामध्ये घेते आणि बोलते की तुम्ही मला हे एक जोडीदार म्हणून खूप आवडले, असे पण इकडे ही नंदिनी पार्थला बोलते. त्यावर आता इकडे सागर आणि मुक्ता लगेच या पार्थ आणि नंदिनीजवळ येतात आणि बोलतात की चला तुमची प्रेमाची गोष्ट तर सुरू झाली, आता लग्नानंतर होणारच आहे प्रेम, असं पण इकडे सागर आणि मुक्ता ह्या पार्थ आणि नंदिनीला बोलतात. सर्वजण खूपच खुश असतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी छान मेहंदीचा कार्यक्रम असतो. घरामधील पाहुणे मंडळी जी असतात ती मेहंदी काढण्यामध्ये दंग झालेली असतात आणि हा जो दीपक असतो तो वेटर बनून सर्वांना ज्यूस देत असतो. इकडे सर्वजण खूपच खुश असतात. इकडे आरुषीसुद्धा छान छान फोटोशूट करत असते, काव्या पण असते. तेवढ्यामध्ये आता हा दीपक ज्यूस देत असताना चौबाजूने लक्ष असतं. दीपक आता इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्यामध्ये आपली नंदिनी छान ड्रेस घालून तिथे आलेली असते. आता नंदिनीचा मेहंदीचा कार्यक्रम असतो. शारदा तर नंदिनीला लगेच आपल्या मिठीमध्ये घेते. त्यानंतर इकडे नंदिनी आता इकडे सर्वांसमोर येऊन बसते. मालिनी नंदिनीचं खूप कौतुक करत असते. मालिनी बोलते की किती सुंदर दिसतेस ग नंदिनी तू. तेवढ्यामध्ये आता ही वसू जी असते ती वसू लगेच आपल्या डोळ्यातलं काजळ काढते आणि थोडंसं या नंदिनीच्या कानाच्या पाठीमागे लावते आणि बोलते की आता कुणाचीच दृष्ट लागत नाही माझ्या नंदिनीला, असं पण इकडे ही वसू आत्या सर्वांसमोर बोलते. त्यानंतर इकडे नंदिनी ही वसू आत्याच्या मालिनीचं आणि ह्या आपल्या आईचं पायांचे आशीर्वाद घेते. त्यानंतर इकडे आता ही नंदिनी मेहंदी काढण्यासाठी बसते. तेवढ्यामध्ये ही दुसरी जी मुलगी आता नंदिनीच्या हातावर मेहंदी काढणार असते तेवढ्यात रम्या तिथे येते. रम्या लगेच त्या मुलीच्या हातातील कोण घेते. आता रम्याला असं कोण घेतलेलं बघून इकडे ही नंदिनी खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात आता काव्या इकडे रूममध्ये असते. तर जीवा तिथे जातो. जीवा काव्याला बोलतो की खूप सुंदर दिसतेस बरं का तू, मला असं कळलं की तू आता मेहंदीचं जे काही हातावर नाव काढणार आहे ते माझंच काढणार आहेस ना, असं पण इकडे जीवा या काव्याला बोलतो. त्यानंतर आता काव्या व जीवा दोघे एकमेकांकडे बघत राहतात.
तर आता इकडे रम्या ही या नंदिनीला बोलते की नवरीची जी काही स्पेशल मेहंदी आहे ती मीच काढणार आहे, असं म्हणत आता रम्या त्या मुलीला तिथून उठून देते आणि मेहंदी काढण्यासाठी तिथे समोर बसते. तुला बघ आता किती छान मेहंदी काढते मी, असे पण ही रम्या आता ह्या नंदिनीला बोलते आणि तिच्या नंदिनीच्या हातावर मेहंदी काढू लागते. इकडे आता दीपकचं ज्यूस देण्याचं काम सुरूच असतं. दीपकने वसू आत्याला धरून प्लॅन केलेला असतो. आता इकडे दीपकचा प्लॅन जेव्हा सक्सेस व्हायचा असतो तेवढ्यात आता तिथे हा आपला पार्थ फोनवर बोलत येत असतो आणि ज्यावेळेस आता हा पार्थ फोनवर बोलत येत असतो तेवढ्यामध्ये दीपक आता पार्थला बघतो आणि हा आपला जो काही ऋषिकेश असतो ऋषिकेश तिथे येऊन आता पार्थला तिथून सावरतो आणि पार्थचा जीव आता ह्या ऋषिकेशनेच वाचवलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस रम्या ही या आपल्या नंदिनीच्या हातावर जी मेहंदी काढत असते तिथे आता जानकी जाते आणि जानकी त्या रम्याला जोरात धक्का देते. तर आता इकडे ही रम्या खूप भडकते. रम्या बोलते की काही समजतंस का, अपशकून झालाय. जानकी बोलते की अपशकून नाही झाला तर शकून झाला, कारण आता माझ्या नंदिनीच्या हातावर कशी मेहंदी रंगते ती बघाच एकदा. असं जेव्हा ही जानकी सर्वांसमोर बोलते तेव्हा ही रम्या खूप रागाने जानकीकडे बघते. तर मित्रांनो आता नेमकं जानकी आणि ऋषिकेश या लग्नाच्या ठिकाणी येऊन आता ह्या पार्थ आणि या नंदिनीला काही होऊन देणार नाही ना, आणि वसू आत्याचा व दीपकचा प्लॅन फ्लॉप करणार का, हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.